नमस्कार, मी कुणाल बांदेकर. मी तुमचं स्वागत करतोय माझ्या फूड जर्नीमध्ये. माझा प्रयत्न असा की पारंपरिक जे मालवणी कोकणी पदार्थ असत तर ते तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवचे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आज आपल्याक करूची हा कोवळ्या vali chi bhaji बटाटे घालून. वाली कोवळे असले की एकदम मस्त भाजी होता ही. तर आधी आपण पहिले हे वाली मोडून घेऊया. पहिल्यांदा हे दोनही बाजूचे देठ मोडून घ्यायचे आणि वालीचे साधारण बोटाचा एक पेर होत एवढे तुकडे करायचे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरियेन नाहीतर आडाळ्यावर चिरण्यापेक्षा हे असे हातीनच तुकडे करायचे. आणि आणि वालीचे तुकडे करताना वालीच्या दोनही बाजूक असलेले हे दोरे हे काढून टाकायचे. आता कोवळ्या वालीच्या जोडीयेत एक चार पाच तुमका जून वाली पण गावतात, मग त्याच्यातले असे दाणे काढून घ्यायचे. मग हे कापलेले वाली पाण्यात भिजत घालायचे, त्याच्याबरोबर बटाटे पण घालायचे पाण्यात आणि त्यांका व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि पाणी सगळं काढून टाकण्यासाठी एखाद्या चाळणीत ठेवून द्यायचा. मग तवसर तुमका कांदो मिरची काय कापून घेऊची ती पण घ्यायची. ही सगळी तयारी झाली की मग एक कढई मध्यम आचेवर तापत ठेवायची गॅसवर आणि ती तापली की त्याच्यात मग तेल घालायचा. तेल तापला की त्याच्यात मोहरी घालायची आणि मोहरी साधारण तडतडा केली मग त्याच्यात हिंग घालायचो आणि मग ढवळून घ्यायचा. आता वेळ न काढता त्याच्यात उभो चिरलेलो कांदो आणि उभे चिरलेले मिरचे घालायचे आणि गुलाबी रंग येईपर्यंत ढवळून घ्यायचा. कांद्याक साधारण गुलाबी रंग येता असो दिसलो का मग त्याच्यात हळद टाकून ढवळून घ्यायचा.
आणि मग लगेच त्याच्यात वाली आणि बटाटे पण घालायचे आणि मग ढवळून घ्यायचं व्यवस्थित. आता मीठ घालायचा आणि मीठ घालून परत एकदा ढवळून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ढवळायचा जेणेकरून सगळ्या भाजी एक व्यवस्थित मीठ लागावं होया. आणि आता झाकण ठेवून ह्या शिजाक द्यायचा. आता ही भाजी आपल्याक सुकी करूची आहे, त्यामुळे ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही. ही भाजी वाफेवरच शिजाक द्यायची. साधारण तीन चार मिनिटांनी झाकण काढून ही ढवळून घ्यायची. पाणी घालून पण ही भाजी करतात नाही असं नाही, पण आज आपल्याक सुकी करूची आहे. आता ओला खोबरा घालायचा किसलेला आणि ढवळून घ्यायचा. ढवळून घेतला का लगेच झाकण ठेवून गॅस बंद करायचो, म्हणजे भाजी वाफेवरच शिजत राहत. साधारण एक पाच एक मिनिटांनी झाकण काढायचा, ढवळून घ्यायचा आणि आता आपली मालवणी पद्धतीची कोवळ्या vali chi bhaji खाण्यासाठी तयार असा. ही भाजी तुमका कशी वाटली ती माका कमेंट करून सांगा. व्हिडिओ पण लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा जाता जाता.
ह्यो आजचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असात तर ताका नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.